श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ, शुभ सकाळ. श्री स्वामी समर्थ. अश्विनी सोमोशी या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. Ashwini Somoshi या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. सर्वांना प्रकट दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. खूप खूप शुभेच्छा सर्वांना प्रकट दिनाच्या. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. स्वामी प्रकट दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा.
प्रवीण भाऊ good morning.
Good morning Pravin दादा, कुठून आहात आपण?
विजय दादा गुड मॉर्निंग.
विजय दादा गुड मॉर्निंग, कुठून आहात? झाला का चहा नाश्ता? चहा नाश्ता झालाय का? श्री स्वामी समर्थ. तुम्हाला प्रकट दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
स्वामी प्रकट दिनाच्या बोलायचं.
स्वामी प्रकट प्रकट दिनाच्या खूप खूप शुभेच्छा सर्वांना.
विजय दादा म्हणतात सोलापूरवरून आहे.
सोलापूर आहात का? धन्यवाद धन्यवाद दादा.
परशुराम दादा म्हणतात गुड मॉर्निंग ताई.
परशुराम दादा गुड मॉर्निंग. भरपूर लोक नवीन नवीन आहेत. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi चॅनल कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. सर्वांना स्वामी प्रकट दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. सर्वांच्या आशा आकांक्षा पूर्ण पूर्ण हो ही स्वामी चरणी प्रार्थना. नक्की जाऊन बघा, व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. कॉमेडी व्हिडिओ असतात तुमचे. नवीन असेल तर लाईक करा, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ सर्वांना. झाले का सर्वांचा नाश्ता? झाला का चहा नाश्ता? भरपूर जण आहे. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून बघत आहात? मी कर्नाटकहून बोलत आहे तुमच्याशी. Ashwini Somoshi चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. सर्वांना स्वामी प्रकट दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. कुठून बघताय? भरपूर जण आहे, कॉमेंट्समध्ये सांगा, कॉमेंट्स करा. झाला का सर्वांचा नाश्ता, चहा?
राजू दादा आले.
नमस्कार राजू दादा, हाय. श्री स्वामी समर्थ. राजू दादा, आज स्वामी प्रकट दिन आहे. राजू दादा, स्वामी प्रकट दिन आहे. स्वामी प्रकट दिनाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि बघा, स्वामी प्रकट दिनाच्या आधीच तुम्ही चालायला लागले. तुम्ही कालच सांगितलं व्यवस्थित चालता येतो म्हणून. काल तुम्ही सांगितलं, खूप छान वाटलं.
ओम शांती म्हणतात.
ओम शांती राजू दादा, लाईक डन केलं, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. सर्वांना नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
Prashant Shinde hello.
Hello hello Prashant दादा, कुठं आहात तुम्ही? गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. स्वामी प्रकट दिनाच्या तुम्हालाही खूप खूप शुभेच्छा. कुठून बघताय प्रशांत दादा तुम्ही? भरपूर जण आहे, कुठून बघताय?
राजू दादा म्हणतात शॉर्ट व्हिडिओ छान लाईक केले.
धन्यवाद दादा, बघितले मी, तुम्ही बघितलेले. धन्यवाद दादा. राजू दादा, असा सपोर्ट करत राहा.
प्रशांत दादा म्हणतात आंबेजोगाईवरून आहे बीड.
बीड अंबेजोगाईवरून आहे का? धन्यवाद दादा.
नवीन असाल तर मित्र लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा,
Ashwini Somoshi चॅनल कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा.
बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील.
व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. सर्वांना प्र स्वामी प्रकट दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज स्वामी प्रकट दिन आहे, स्वामी भक्तांसाठी खूप छान दिवस आहे आजचा. आणि आम्ही सुद्धा स्वामी स्वामी म्हणजे सेवेत येऊन फक्त आज कंप्लीट दोन वर्ष झाले आम्हाला, पण आम्हाला खूप प्रचिती आलेली आहे.
महेश दादा म्हणतात हाय.
हाय महेश दादा, शुभ सकाळ. कुठं आहात दादा तुम्ही? महेश दादा कुठं आहात? नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
संदीप दादा आलेले.
संदीप दादा नमस्कार, श्री स्वामी समर्थ. संदीप दादा, स्वामी प्रकट दिनाच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. आणि सर्वांच्याच आशा आकांक्षा पूर्ण हो ही स्वामी चरणी प्रार्थना. लाईक डन केले, धन्यवाद दादा.
संदीप दादांचा लो रोज लाईक डन असतो.
हम्म?
संदीप दादाचा शेअर रोज लाईक डन असतो.
हो,
श्री स्वामी समर्थ म्हणतात.
श्री स्वामी समर्थ दादा तुम्हालाही. आज स्वामी प्रकट दिन आहे दादा, सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार नमस्कार संदीप दादा, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक.
लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. असा सपोर्ट करत राहा.
धन्यवाद सर्वांचे, धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल.
आज आपले स्वामी महाराजांचा प्रकट दिन आहे. साहित्य
हम्म, तिकडं आलो का?
साहित्य हे का नाही का?
नाही आला दादा, नाही आला पाऊस. तिकडे झाला का पाऊस तुमच्याकडे पण? परत झाला पाऊस? नाही झाला दादा, पण मला स्वप्नात स्वप्न पडलेला पाऊस झाला म्हणून. स्वप्न पडलेला पाऊस झाला, पण पाऊस नाही झालेला. हो का? जोरात पाऊस झाला, खूपच नुकसान होतं असं आधीमध्ये पाऊस झाला का? इकडे नाही झाला दादा. आणि इकडे जास्त करून माहितीये, इकडं असे शेती मुरमाटाच्या शेती आणि इकडे जास्त पिकेचं घेत घेतलं जातं, नारळाचं आणि सुपाऱ्यांचं पीक घेतलं जातं. तर असं पाऊस झाला तिकडे काय वाटत नाही जास्त. आपल्या इकडे कसं बाजरी, गहू वगैरे असं पीक असतं ना, आपल्या इकडे जास्त नुकसान होतं, कांदे वगैरे असतात. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असं नाही की इकडे बहुत नुकसान होतं, काहींचं होतं नुकसान, पण म्हणजे असं आपल्या इकडे जास्तच नुकसान होतं. किती बायका किती बायका आल्या ना?
हम्म? दोघी
दोघं नाही.
दोघी.
श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
भाग्यश्री.
भाग्यश्री ताई नमस्कार, श्री स्वामी समर्थ. लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद. स्वामी प्रकट दिनाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा ताई. आता आमच्या इकडे चालू झाले सुपाऱ्या काढायचे काम. अनिल भाऊ, श्री स्वामी समर्थ.
भाग्यश्री ताईंना नम भाग्यश्री ताई आलो म्हणतो.
हं?
भाग्यश्री ताई आहो.
हो, आलेत काय? आलेत का दादा? म्हणताय तुम्हाला पण.
श्री स्वामी समर्थ अनिल दादा.
श्री स्वामी समर्थ अनिल दादा, आज स्वामी प्रकट दिनाच्या खूप खूप शुभेच्छा अनिल दादा तुम्हालाही. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
दादा म्हणतात, संदीप दादा म्हणतात आवाज कशाचा येतोय?
आवाज ते काय आता सुपाऱ्या काढायला आले, म्हणजे सुपाऱ्याचे जे असतं ना त्याच्यातून तिथून सुपाऱ्या काढायचे, तर त्याच्यासाठी असं एक वे वेळ असतो, तो पिढ्याला ठोकायचा असतो, तो ठोकता येते.
दाखवतो तुम्हाला सुपाऱ्या कशा घ्यायच्या.
ते पण दाखवतो, थांबा जरा. पुढच्या लाईव्ह मध्ये आता अजून स्टार्ट नाही झालं त्या बायकांचं काढणं, खूप स्पीडला काढतात त्या बायका. मी ट्राय करायला गेलते पण ते हातालाच लागलेलं आहे.
अनिल दादा सांगा ना सर्वांना मला सपोर्ट करायला. भाग्यश्री ताईंना सपोर्ट करा म्हणा सगळ्यांनी.
भाग्यश्री ताईंचं पण चॅनल आहे का? बाग भाग्यश्री ताई तुमच्या चॅनलचं नाव काय आहे? सर्वांनी भाग्यश्री ताईलाही सपोर्ट करा. ताई तुमच्या चॅनलचं नाव काय आहे? लाईक केला ताई, धन्यवाद धन्यवाद.
लाईक केलं ताई, धन्यवाद. लाईक केलं भाग्यश्री ताई म्हणतात धन्यवाद.
संदीप दादा सर्वांना नमस्कार घालतात. संदीप दादा सर्वांना नमस्कार घालत आहे.
भाग्यश्री गोंडाळे आयडीचं नाव
हो का?
भाग्यश्री गोंडाळे.
गुंडा भाग्यश्री गुंडा हेच आयडीचं नाव आहे त्यांच्या. भाग्यश्री गुंडाळ हेच आयडीचं नाव आहे. सर्वांनी जाऊन त्यांच्या चॅनललाही भेट द्या, त्यांनाही सपोर्ट करा, त्यांनाही पुढे न्यायचं आहे. ताई तुम्ही आमच्या शॉर्ट व्हिडिओ खाली सुद्धा एक हे करा, म्हणजे आम्हालाही तुमचं चॅनल भेटेल. आम्ही तुम्हाला आमच्या दोन्ही मोबाईलवरून सबस्क्राईब करू आणि सपोर्ट करू नक्कीच. भाग्यश्री ताई आमच्या शॉर्ट व्हिडिओ खाली तुम्ही छोटासा मेसेज वगैरे करा, आम्ही नक्कीच तुमच्या चॅनलला भेट देऊ.
आले आपल्या मोठे ताई.
नमस्कार शीतलताई, नमस्कार. श्री स्वामी समर्थ. स्वामी प्रकट दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. गुड मॉर्निंग अनिल दादा नमस्कार म्हणताय तुम्हाला.
काय काय म्हणतात? भाग्यश्री ताई म्हणतात चालेल ताई.
हो हो चालतंय ताई, तुम्ही नक्की हे करा, आम्ही नक्की भेट देऊ. आणि आमच्या दोन्ही
शीतलताई म्हणतात सगळ्यांना नमस्कार.
शीतलताई सर्वांना नमस्कार घालीत आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. शीतलताई तुम्हालाही,
शीतलताई नमस्कार. शीतलताई
शीतलताई तुम्हालाही नमस्कार घालता येते.
श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल.
नाश्ता काय बनवला?
नाश्ता नाही बनवला, डायरेक्ट जेवण बनवले ताई आज. आता दादा तुमचे जेवण करून झोपतील. काल तुमच्या <laughs> मिस्टरांना बघायचं होतं, त्यांना दिवसभर चेक करीत राहिले मोबाईल, कधी आता शीतलताई, कधी आता. आणि जेव्हा झोपायला गेले तेव्हा मी बघितलं का तुमची जोडी दिसले. मी यांना म्हटलं अहो आले. मग परत झोप झोपलेच नाही. मग बघ बसत बसले, आम्ही दोघं पण बघत बसलो मग. संदीप दादा, शीतल
संदीप दादा म्हणतात शीतलताई नमस्कार.
शीतल तो अनिल दादा, संदीप दादा शीतल ताईंना नमस्कार घालताय. अजय दादा नमस्कार. शीतलताई नमस्कार. संदीप दादा तुम्हाला नमस्कार घालताय. अनिल दादा नमस्कार घालताय शीतलताई तुम्हालाही. शीतलताई हसताय. आग्रह केला हो का? आग्रह केलता का? जास्त चालतंय चालतंय. आले ना पण पण शांत स्वभाव एकदम शांत वाटतो त्यांचा.
स्वामी प्रकट दिनाच्या हार्दिक शुभेच्छा ताई, दाजी आणि सर्वांना.
दादा अनिल भाऊ तुम्हालाही प्रकट दिनाच्या खूप खूप शुभेच्छा आणि सर्व आशा आकांक्षा तुमच्या पूर्ण हो ही स्वामी चरणी प्रार्थना, ही स्वामी चरणी प्रार्थना. आणि इथून पुढचे दिवस खूप छान जावो तुमचे, ही नक्की स्वामी चरणी प्रार्थना आहे. आणि आम्हालाही स्वामी हो खूप शांत वाटले, खूप शांत आहे दाजी.
शांत स्वभाव आहे. हो हो ताई, खूप शांत स्वभाव.
आणि
ताई शांत आहे, दादा शांत आहे, आमची ताई भांडखोर आहे नाही का ताई?
ताई बघा काय म्हणता, भांडताय का तुम्ही त्यांच्या संग? नाही ना? हम्म.
जेवण करायला सगळेजण ताईकडे.
चला.
ओके ओके, या या.
हो हो, सर्वजण या, सर्वजण या जेवण करायला, सर्वजण या जेवण करायला. पोळ्या बनवते, स्वामी प्रकट दिन आहे, सर्वांनी या, पोळ्या बनवते मी.
हो मी हा हा शीतल ताई दादा बरोबर भांडत राहते.
हो हो <laughs> हो, चालतंय मग, सर्वांना धन्यवाद.
भांडू नका, नाहीतर दा दाजीबा आपले ट्रेन घेऊन पळून जायचे.
<laughs> काय म्हणतात, ऐकलं का शीतलताई?
चलो कर्नाटक.
हो हा, मी पूर्ण म्हणजे तुमचा लाईव्ह चालू होता त्यावेळेस तुम्ही म्हणा दाजी सांगत होते ना का दोन वेळेस तुम्हाला फ्री भेटते म्हणून फिरायला, तर आम्ही टाईप करत होते का मग या कर्नाटकला, पण तोपर्यंत तुम्ही लाईव्ह बंद केले. कर्नाटकला या मग, फ्री तर असतंय तुम्हाला. कधी आता मग? आता सुट्ट्या चालू झाल्या.
चपात्या दाबून ठेवतो.
हा चालतंय तर मग सर्वांना धन्यवाद.
संदीप दादा चलो कर्नाटक.
हो हो, नक्की नक्की, सर्वांना घेऊन या. शीतलताई सर्वांना घेऊन येणार आहे कर्नाटकला.
कर्नाटकला नका येऊ, आम्ही गावाला येणार आहे, गावाला या सगळेजण.
गावाला या. दाजी हे म्हणताय कर्नाटकला नका येऊ, गावाला या.
संदीप दादा म्हणतात दोघे पण किती छान बोलता, बोलायला लागतं संदीप दादा.
बोलायला लागतं संदीप दादा. आणि असं नाही का तुमच्या संग आम्ही म्हणजे फॅमिलीमध्ये सर्वांसंग असंच बोलतो. अं, पुण्याला ताई.
संदीप दादा, अं, शीतलताई गोड बोलायला लागतं आपल्या प्रेक्षकांबरोबर.
प्रेक्षकांबरोबर नाही, घरात पण बोलावं लागतं.
ताई माई अक्का विचार करा पक्का, अश्विनीच्या चॅनलला लाईक करा पक्का.
पक्का. हो बरोबर बरोबर.
पुण्याला ताई, हो हो पुण्याला नक्कीच या, आमचं घर पण तुम्हाला पाहायला भेटल.
हो, जुन्नरला नक्की या, नक्की या.
अनिल दादा, शीतलताई, दाजीबांना ट्रेन पाठवायला आम्ही सर्व येतो तुमच्या घरी. ओके ओके, येतील येतील.
चल.
बरोबर ताई म्हणतात, बरोबर संदीप दादा, शीतलताई. थोड्या वेळाने या पुन्हा लाईव्हवर.
सुपारी काढताना.
सुपाऱ्यांची हार्वेस्टिंग कशी होते तुम्हाला दाखवतो.
हो.
सुपाऱ्या कशा सोलल्या जातात, सुकलेल्या सुपाऱ्या कशा सोलल्या दाखा दाखवतो तुम्हाला.
मला सुपाऱ्या पण एक आहे ना. चालतंय तर मग सर्वांना
चला तर मग धन्यवाद सर्वांना, बाय.
Bye bye. येतो.
येतो येतो, ओके ओके, दहा दहा मिनिटांनी या.
हो, नक्की या, नक्की या. काय बाय ताई, बाय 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 ताई.
चला बाय बाय
शॉर्ट व्हिडिओ खाली हे कर. बाय ताई, बाय दादा.
bye bye bye.